की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत यावर्षी आपल्याला केंद्र सरकारने साडेसहा लाख घर मंजूर केली होती ते टार्गेट वाढवण्यात आलेलं आहे अतिरिक्त तेरा लाख घर आपल्याला देण्यात आलेली आहेत एकूण आपण विचार केला तर जवळपास या केंद्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्रातल्या गरिबांकरता कच्च्या घरात राहणाऱ्यांकरता बेघरांकरता एका वर्षात वीस लाख घरं देण्याची अनाऊन्समेंट आत्ताच केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराजसिंग साहेबांनी केलेली आहे महाराष्ट्राला मोदी सरकारने दिलेली ही अत्यंत मोठी भेट आहे आणि देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याच राज्याला आजपर्यंत एका दिवसात किंवा एका वर्षात इतकी घरं मिळालेली नाहीत की वीस लाख घरं आपल्याला ला मिळालेली आहेत खरं म्हणजे आपल्या आवास प्लसमध्ये सव्वीस लाख त्या ठिकाणी लोकांचं रजिस्ट्रेशन आहे आता ही वीस लाख घरं मिळाल्यामुळे आता फार कमी आपल्याकडे त्या यादीतले बेघर लोकं राहतील जे पुढच्या वर्षी आपण कंप्लीट करू शकू त्याचसोबत एक अजून महत्वाची अनाऊन्समेंट त्यांनी केली आहे की पूर्वी सर्वेक्षणामधले जे निकष होते ते निकष देखील आता त्या ठिकाणी डायल्यूट करण्यात आलेले आहेत ज्यांची नावं सुटली होती आणि जे खरे बेघर आहेत मग ते शेतकरी असो महिला असो अशा सगळ्यांना नव्या सर्वेक्षणामध्ये त्या ठिकाणी इन्क्लूड करण्यात येणार आहे ती जी यादी म्हणेल त्या यादीतल्या लोकांनाही येत्या पाच वर्षामध्ये घरं द्यायची हा निर्णय माननीय मोदीजींनी केलेला आहे आणि तोच संकल्प आज शिवराज सिंग चव्हाण साहेबांनी या ठिकाणी सांगितलंय मी महाराष्ट्राच्या वतीनं माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी आणि केंद्रीय ग्राम विकास मंत्री शिवराज सिंग चव्हाणजी या दोघांचेही मनापासून आभार मानतो की आज वीस लाख घरं त्यांनी महाराष्ट्राकरता दिली आहेत तर मित्रांनो मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राला एकूण वीस लाख घरे मंजूर झालेली आहेत यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर नवीन घरे आहेत तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अष्ट्याहत्तर आणि जे काही मागील घरे आहेत सहा लाख सदतीस हजार एकोणनव्वद घरांचा विस्तार होणार आहे म्हणजेच एकूण एका वर्षामध्ये एकोणीस लाख सहासष्ट हजार सातशे सदुसष्ट घरे ही आता मंजूर करण्यात आलेली आहेत आता या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर या योजनेची थोडक्यात माहिती तुम्हाला मी आता सांगणार आहे आणि कोणकोणती कागदपत्रे लागतात हे सुद्धा सांगणार आहे अर्ज कुठे करायचा ते सुद्धा सांगणार आहे तर मित्रांनो प्रधानमंत्री आवास योजना या योजनेची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात तर तुम्ही पाहिलं तर ग्राम विकास विभाग ज्यामध्ये प्रति लाभार्थी दिले जाणारे जे काही अनुदान आहे ते कशा पद्धतीने आहेत ते समजून घ्या ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस र वीस हजार एवढे अनुदान आहे हे अनुदान थोड्या दिवसाने वाढू सुद्धा शकते मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली आहे की हे अनुदान अजून वाढणार आहे तर आत्ता जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये एक लाख वीस हजार रुपये एवढं अनुदान हे लाभार्थ्याला दिलं जातं डोंगरी भागामध्ये जर पाहिलं तर एक लाख तीस हजार रुपये एवढं अनुदान आहे आता सदर लाभार्थी निवडीचा जो काही अधिकार आहे तो गावाची जी काही ग्रामसभे आहे ग्रामसभा होते त्या ग्रामसभेत जे ते देण्यात आलेलं आहे आता ही जी काही निवड आहे त्याची प्रक्रिया कशी असते ते पहा सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार अकरा मधून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादी जेनरेटेड प्रायोरिटी लिस्टची माहिती आवाज सॉफ्ट वर उपलब्ध आहे आणि सदर याद्या ग्रामसभेपुढे ठेवून त्यात पात्र लाभार्थ्याची निवड करण्यात येते प्राधान्यक्रम यादी बेघर एक खोली लाभार्थी दोन खोली लाभार्थीप्रमाणे निश्चित केलेली आहे आणि प्राधान्यक्रम यादीमधील व्यक्तींची ग्रामसभेमध्ये निवड करते खालील निकषानुसार गणन्य कनुसार प्राधान्यक्रम देण्यात यावेत जे काही निवड प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने आहे ते दिलेले आहे जसं की सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब यामध्ये निवडण्यात येणार आहे तसेच महिला कुटुंब प्रमुख सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब यामध्ये निवडण्यात येणार आहे तसेच पंचवीस वर्षावरील अशिक्षित निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब यामध्ये घेण्यात येणार आहे अपंग व्यक्ती असतील कुटुंब ज्यात शारीरिकदृष्ट्या प्रौढ व्यक्ती असेल यांना नाही म्हणून सांगण्यात आलेले भूमिहीन कुटुंब ज्यांचे उत्पन्न सूत्र मोलमुजरी आहे असे यामध्ये निवडण्यात येणार आहे सदरील गुणाकणाचे आधार ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे गुणांच्या उतरत्या क्रमाने तयार करण्यात येणार आहे तर यामध्ये अर्ज कुठे करायचा भरपूर जण म्हणत होती आवास योजना ग्रामीण भागात जर तुम्ही पाहिलं तर याचा अर्ज ऑनलाईन होत नाही याचा अर्ज ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्येच होतो तर तुम्ही शेजारील ग्रामपंचायत आणि पंचायत समितीमध्ये आपली कागदपत्रे घेऊन जायचं आहे आता ही कागदपत्रे कोणकोणती आहेत ते आपण इथे समजून घेऊयात तर इथे पाहू शकता की आवश्यक कागदपत्रे जर पाहिली तर सात बारा उतारा मालमत्ता पत्त पत्र नोंदपत्र सात बारा उतारा जसे नसेल तर मालमत्ता पत्र नोंद देऊ शकता किंवा ग्रामपंचायतचं प्रमाणपत्र देऊ शकता जातीचं प्रमाणपत्र आधार कार्ड रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र किंवा विद्युत बिल यापैकी एक तुम्ही यामध्ये देऊ शकता त्यासाठी नंतर मनरेगा जॉब कार्ड बँकेची एक पासबुकची झेरॉक्स इथं लागणार आहे अशा प्रकारची यापैकी कागदपत्रे तुम्हाला आपल्या ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये जमा करायची आहेत अशा प्रकारे महत्वपूर्ण हा व्हिडिओ होता आपल्या नक्की शेअर करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र